सालाबादप्रमाणे च्या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय
पटन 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 पटन.
या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार सचिन कांबळे पाटील यांचं स्वागत मी शिवाजीराव शेळके पाटील यांना विनंती करतो, आपण त्यांचं स्वागत करावं. या पाहणी दौऱ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले सातारा जिल्हा जिल्हाधिकारी सन्माननीय संतोष पाटील साहेब यांचा सत्कार मी सचिन शेळके पाटील यांना विनंती करतो. लोणंद नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष विद्यमान नगरसेवक सचिन बापू यांना विनंती करतो, आपण कलेक्टर साहेबांचा स्वागत करावं. या ठिकाणी सातारा जिल्हा सातारा जिल्हा परिषदच्या सीईओ याशनी नागराजन मॅडम यांचं स्वागत मी गणीबाई कच्चे यांना विनंती करतो, यांचं स्वागत करावं. सातारा पोलीस दलाचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक सन्माननीय तुषार जोशी साहेब यांचा सत्कार रवींद्र क्षीरसागर करतील, त्यांना विनंती करतो आपण साहेबांचा सत्कार करावा.
तुम्ही बसलेलं त्यातच आहे.
पुनश्च एकदा या पालखीच्या तयारीच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्वच मान्यवरांचं, त्याचबरोबर जिल्हा प्रशासनातल्या जिल्हा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचं लोणंद नगर पंचायतीच्या वतीनं स्वागत करतो. या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती सन्माननीय आनंदराव शेळके मामा यांच्या वतीनं मी आनंदराव शेळके मामा जयाभाऊंचा सत्कार करतील. मी मामांना विनंती करतो आपण जयाभाऊंचा सत्कार करावा. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता रोकडे साहेब यांचं स्वागत मी राहुल गाडगे यांना विनंती करतो, यांचं स्वागत करावं.